ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. सातारा महिला आघाडीच्या वतीने आम्ही SP साहेबांना पत्र दिलेलं आहे की गौतमी पाटील, राधा पाटील आणि अशा अनेक जे अश्लील डान्स करणाऱ्या महिलांच्या विरोधात, कारण अश्लील डान्समुळे पुरुष वर्ग विकृत मानसिकतेचे शिकार होतात आहे आणि त्यामुळे गुन्हेगारी, बलात्कार, विनयभंग असे प्रकार जास्तीत जास्त वाढत चाललेले आहेत. त्यामुळे साताऱ्यामध्ये गौतमी पाटील किंवा तिच्यासारख्या अश्लील डान्स करणाऱ्या महिलांचा कार्यक्रम हा कायमची बंदी मिळावी.
कार्यक्रमाबद्दल मला काही माहिती नाही आहे, परंतु गौतमी पाटील, राधा पाटील अशा अश्लील विभत्स डान्स करणाऱ्या प्रवृत्तींच्या विरोधात आम्ही आहेच आणि साताऱ्यातल्या सर्व जिल्ह्यातील महिला आम्ही परत एकत्रित येऊन आणि महिलांना पुढं करून ज्यांनी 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 कार्यक्रम घेतलेत त्यांच्यावरही आमचा आक्षेप आहे. आता सुद्धा आम्ही SP साहेबांना निवेदन दिलं. SP साहेब स्वतः म्हटले आम्ही तिथं बंदी केलेली आहे आणि उद्या जर म्हटले फक्त इथं कोणा कुठल्या नेत्यांचे, आमदारांचे फोन तिथं आले नाही पाहिजेत, फक्त एवढंच फक्त यांनी ते आम्हाला या बाबतीत सांगितलं. परंतु आमचा एक सामाजिक हेतू आम्ही डोळ्यासमोर ठेवून आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमचा इथं कोणालाही विरोध असण्याचं गरज नाही आहे किंवा एक कुठल्या कार्यकर्त्यांचा किंवा एखाद्या संघटनेला आमचा विरोध नाही आहे, परंतु ही जी अश्लील प्रवृत्ती आपला आज सातारा जिल्हा ही काहीतरी वारसा, सांस्कृतिक वारसा लाभलेला आपल्या सातारा मराठ्यांची राजधानी, शिवछत्रपतींचा राजधानी आहे आणि अशा छत्रपतींच्या राजधानीच्या जिल्ह्यामध्ये जर तुम्ही महिला असल्या डान्स करणाऱ्या जर महिला आणत असाल आणि बिभत्स डान्स करून स्टेजवरती मुलांना, लहान मुलांना त्यांच्या बालमनावरती काय परिणाम होतील ह्याचा पण विचार केला पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही हे करतोय. आणि दुसऱ्या विषयाने कितीतरी अशा म्हणजे लावणी करणाऱ्या ज्या नर्तिका आहेत, उदाहरणार्थ सांगायचंच म्हटलं तर सुरेखा पुणेकर आहेत, कितीतरी अशा आहेत, मंगला बनसोडे होऊन गेलेले आहेत त्या. मग अशा ह्या महिलांनी पण लावणी प्रकार केलेले आहेत, पण तिथं कधी असं इतका अश्लीलपणा कधी दाखवण्याचा कधी कार्यक्रम केलेला नाही आहे. मग आता यात्रा वगैरे ह्याच्यातनं तर ती तर आपली संस्कृती आहे, तमाशा वगैरे फडं उभा केले जातात, आम्ही तमाशा बघितलेला आहे यात्रेतनी. परंतु हे जे डान्स बार जो आहे, RR पाटलांनी बंदी घातली होती डान्स बारवरती, परंतु आता त्या डान्स बारवरती बंदी चाललेली असून आता काही झालेलं, आता हे ओपन डान्स बार व्हायला लागले. म्हणजे महाराष्ट्र आपल्याला काय बिहार बनवायचे आहे का? जर अशी जर संस्कृती असेल, ही नेत्यांनी पण विचार केला पाहिजे. अगदी मी तर अक्षरशः सांगते, मुख्यमंत्री साहेबांनी, देवेंद्र फडणवीस असतील किंवा डेप्युटी CM साहेब असतील, अजितदादा असतील किंवा एकनाथजी शिंदे साहेब असतील, या सगळ्या नेत्यांनी ह्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करायला पाहिजे. नाहीतर ह्याच्या पलीकडेही जर असा जर कार्यक्रम जर अट्टहासानं जर होणार असतील, महिलांना पुढं करून शनी जर वेगळ्या पद्धतीनं जर कार्यक्रम राबवण्याचा प्रयत्न केला तर आम्ही तिथपर्यंत मंत्रालयापर्यंत सुद्धा धडक देणार आहे. आणि ह्या कार्यक्रमांना सातारा जिल्ह्यामध्ये बंदी घालण्यासाठी आम्ही काटेकोरपणे प्रयत्न करणार आहे आणि होऊन पण देणार नाही. आणि जर झाले तसे तर आम्ही तशा पद्धतीनं आम्ही उत्तरं देऊ. कारण हे बघा, लावणी ही महाराष्ट्राची म्हणजे कला आहे, त्या कलेचा आम्ही आदरच करतो. परंतु हे जे चाळे केले जातात वेगवेगळ्या पद्धतीचे, त्याच्यामध्ये त्या चाळ्यांच्या माध्यमातून मला एक सांगा, आज इथं न्यूज पेपर उघडला की एक बातमी आहे, महिला बेपत्ता, मुलीवर रेप झालाय, विनयभंग झालाय, मुलगी बेपत्ता, हे काय चाललंय? ह्याचा कोणी कधी विचार केलाय का? ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून हे कुठंतरी हे असले डान्स शो पण काहीतरी प्रमाणात कारणीभूत आहेत अशा घटना घडायला समाजामध्ये. त्यामुळे ह्या कला ही जी बीभत्स डान्स करणाऱ्या ज्या प्रवृत्ती आहेत त्या असले कार्यक्रम आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये होऊ नयेत ह्यासाठी आम्ही SP साहेबांना आता निवेदन सगळ्या सगळ्या सामाजिक कार्यकर्त्या साताऱ्यामधल्या आहेत त्यांनी आम्ही एकत्रित येऊन दिलेलं आहे.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
नमस्कार, मी सुनिशा शहा, नारीशक्ती फाउंडेशन साताराची संस्थापिका अध्यक्षा. समाजामध्ये महिलांसाठीच काम करतं माझं फाउंडेशन, पण त्याचबरोबर जर काही चुकीच्या गोष्टी काही ठराविक वर्गातल्या महिलांकडून होत असतील तर त्याला पण अटकाव करणं हे आमचं काम आहे. महिलांचा आम्ही सन्मानच करतो आणि महिला जर काही चांगल्या गोष्टी करत असतील तर त्याला नेहमी आमच्याकडून प्रोत्साहन राहील. पण काही बीभत्स नृत्य, काही जे आपल्याला न बघवणारे आपण जे म्हणतो नृत्य असे महिला कलाकारांनी करू नयेत. त्यामुळं समाज बिघडतोय आणि समाजात जी तरुण पिढी घडतीये त्यांच्यावर जे चांगले संस्कार व्हायला पाहिजेत त्याच्याऐवजी ते वाईट दिशेला ओढले जातात. म्हणून याला आमचा अटकाव आहे. याचा अर्थ कुणीही दुसरा काढू नये. महिला महिलांना कायम प्रोत्साहनच देतात, पण जेव्हा महिला चुकीच्या काही गोष्टी करतील तर त्याला पण मज्जाव करणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो.
नमस्ते, मी अंजली शिंदे, ऋणानुबंध फाउंडेशन. एकच ध्यास सर्वांचा विकास हे ब्रीदवाक्य घेऊन मी सातारा जिल्ह्यामध्ये महिलांसाठी काम करते. खरं तर कांचनताईंनी पण ह्याबद्दल सांगितलं, सुनेशाताईंनी पण ह्याबद्दल सर्व काही सांगितलं की सातारा जिल्ह्यामध्ये मेन महत्त्वाच्या म्हणजे गौतमी पाटील यांना बंदी घातलेली आहे आणि यांच्यासारख्या महिला सातारा जिल्ह्यात याव्याच नाही यासाठी आम्ही सर्व महिला एकत्र आलेलो आहोत आणि याला आमचा विरोध आहे, एवढंच मला सातारा जिल्ह्याला सांगणं आहे.